अखेर साताऱ्यातून खासदार उदयनराजे भोसले भाजपच्या चिन्हावर विजयी. निवडणूक आयोगाकडून विजयाची घोषणा करण्याची औपचारिकता बाकी. उदयनराजे भोसले यांच्या विजयाचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेच खरे किंगमेकर. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीचा दोन्ही राजांनी काढला वचपा. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या सातारा लोकसभा मतदारसंघाचा निकाल हाती आला असून साताऱ्यातून भाजपच्या चिन्हावर खासदार उदयनराजे भोसले विजयी झालेत. मात्र निवडणूक आयोगाकडून विजयाची औपचारिक घोषणा करणं बाकी आहे. खासदार उदयनराजे भोसले यांना विजयी करण्यामध्ये आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचेच प्रामाणिक कष्ट कामी आले असून त्यांनी साताऱ्यातून दिलेल्या भरघोस मताधिक्यामुळेच खासदार उदयनराजे भोसले विजयी झालेत. साताऱ्यातून सर्वाधिक मतदान घेऊन खासदार उदयनराजे भोसले यांना दिलेला शब्द आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी खरा करून दाखवल्यानं खासदार उदयनराजे भोसले यांचा विजय निश्चित झाला. त्यामुळे साताऱ्यात आता खासदार उदयनराजे भोसले यांच्या विजयामागील किंगमेकर म्हणून आमदार शिवेंद्रजी भोसले हेच असल्याचं बोललं जाऊ लागलंय. गेल्या पंचवार्षिकला भाजपच्या चिन्हावर खासदार उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीनिवास पाटील यांना तगडी फाईट दिली होती. मात्र त्यांचा पराभव झाला होता. मात्र हा पराभव भरून काढण्यासाठी दोन्ही राजांनी कंबर कसलेली होती. त्यामुळेच भाजपच्या हातून निसटलेला लोकसभेचा मतदारसंघ पुन्हा एकदा भाजपकडे खेचून आणण्यात दोन्ही राजांना यश आलंय. खासदार उदयनराजे भोसले यांनी भाजप पक्षाकडे हट्ट धरत महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या विरोधात दंड थोपटले होते. आमदार शशिकांत शिंदे तगडी फाईट देऊन अखेर विजयाचा गुलाल आपल्या अंगावर खेचून आणलाय. चुरशीच्या झालेल्या लढतीमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांना हा विजय मिळाल्यानं साताऱ्यात आता एकच जल्लोष साजरा केला जातोय.